नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण पूर्व आणि पश्चिम भागात मराठा समाजासाठी भवन उभारण्यात यावं. कल्याण पूर्व भागात शिवसृष्टी निर्माण झाली पाहिजे. तसेच चक्की नाका येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा किंवा मेघडांबरी स्मारक व्हावे यासाठी व इतर समस्याबाबतीत आज मराठा अरविंद मोरे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम ह्यांना मागणीपत्र देण्यात आले. सदर प्रसंगी ॲडव्होकेट धनंजय जोगदंड, सुभाष गायकवाड, श्याम आवारे, बबनराव जारांगे, संतोष बोंबले आदी उपस्थित होते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.